कागद.
हं?
कागद.
का केला पसारा?
कागद कागद फेकलं.
अरे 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 अरे. किती किती घाण केली. का केलं? का फाडतोय असं? हा.
मला राग आला, मला पण राग आला.
हा.
स्वामीला पण मला राग आला.
राग आला तुला?
हा, मला पण आला.
हा.
स्वामीला पण आला.
तू का फाडतोय स्वामी?
अरे जे कोगळी चिता ना म्हणून पट्टा करतो.
हा. तुला राग आला का?
मम्मी कोगळी येते ना म्हणून पट्टा करतो.
स्वामी, तुला राग आला का?
मला पण आलं होतं.
काय राग आला?
सगळे पण मला तुगडी म्हणून.
हा.
तिच्या अंकडी चौकला नाही ना म्हणून.
म्हणून राग आला.
हे बोई कागद पण आहे, इकडं पण आहे.
आता हा पसारा कोण आवरेल?
आता तू असं.
हं? हे सगळ्या कागदाची घाण कोण गोळा जमा करेल आता? हं? असं असं तोंडाने करतात. स्वामी, तू का केली ही घाण? हं? स्वामी.
आणि ती कोगळी कोळी त्याच्या ना.
तो तर बोलला आम्हाला राग आला. कशाचा राग आला?
हे टोकरी म्हणून.
हा.
चॉकलेट.
चॉकलेट संपले म्हणून?
मला पण.
तू तर भुबूसारखं तोंडाने का पाडतोय? शी. हं? का समर्थ? हा. हा. हे कोण उचलेल आता? आण आता झाडू आण. डस्टबिन मधून.
मी अच्छा.
हा, जमा करा आता हे सगळं.
मी करतो ना. मी पकडलो.
तू हाताने जमा कर. स्वामी, स्वामी, तुम्हीच आता ते कागद कागद केले ना, तुम्हीच उचला आता दोघं. तुम्हाला आता शिक्षा आता दोघांना. हं? शिक्षा नाही, पण गुड बॉय सारखं. गुड बॉय कसे असतात?
बरोबर सारखी सीता.
की घाण केलेली आपणच. तुम्ही फाडायला नको होतं नाही. किती शिशी केलं सगळं.
करतो ना मी. अरे, करतो. कुठे पण नको फेकू. इथे बघ. अरे.
स्वामी, खूप झालं ना. हा, टाक समर्थ, डस्टबिनमध्ये टाक आता ते. बुबू आहे तू? तू बुबू आहे? हा, बुबू आहे तू?
बस बस झालं समर्थ, तेवढं भर आता.
हत्ती. अरे, राहिलं ना.
Very good. आता तेवढं टाकून ये जा.
हा.
हां, टाक डस्टबिनमध्ये.
ओके.
Very good.
खूपच सगळं झालं.
तू पण भरतोय का स्वामी? ते नाही फेकायचं त्याच्यात. टाकलं काय लागलं? हां, भरलं. आता डस्टबिनमध्ये टाकून ये स्वामी. जा जा जा. Very good.